सर्व स्वामी सेवेकऱ्यांना श्री स्वामी समर्थ. तर गुरुपूर्णिमा 10 तारखेला येत आहे, त्यानिमित्त गुरुचरित्राचं पारायण सुरू करायचं आहे. तर ते कोणत्या तारखेला सुरू करावे आणि कोणत्या तारखेला शेवट करावा, तसंच या इथे आपणाला जर कोणत्या कामासाठी आपणाला या इथे गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे तर त्यासाठी संकल्प कसा घ्यावा, पूजेची मांडणी आणि पूजा झाल्याच्या नंतर म्हणजे आपला पारायण झाल्याच्या नंतर 7 दिवसाच्या नंतर उद्यापन कसं करायचं, तर हे मी एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गुरुचरित्राची पूजा आपणाला अशा ठिकाणी मांडायची आहे तर की ज्या ठिकाणी सतत स्वच्छता राहावी आणि शांतता राहावी, कारण की आपणाला त्या तिथली 7 दिवस पूजा उचलायची नाही. तर अशा प्रकारे या इथे आपल्याला गुरुचरित्राची पूजा मांडणी करायची आहे. तर पूजा मांडणी करण्याच्या अगोदर आपणाला तिथली जागा सर्व स्वच्छ करून घ्यायची आहे. गोमूत्र पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र, थोडीशी हळद, मीठ टाकून तिथली जागा सगळी स्वच्छ करून घ्या. आणि नंतर ईशान्य दिशेला जर शक्य असेल तर ईशान्य दिशेला आपणाला या इथे पूजा मांडणी करून घ्यायची आहे आणि आपलं तोंड पूर्वेकडे होईल अशा ठिकाणी या इथे गुरुचरित्राची पूजा मांडणी करून घ्यायची आहे. तर या इथे आपल्याला आता पूजेचं साहित्य घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला स्वच्छ करून एक चौरंग घ्यायचा आहे आणि एक पाट पण घ्यायचा आहे. आपल्याला बसण्यासाठी एक पाट घ्यायचा आहे आणि बाजूला एक आसन टाकायचं, कारण की ते दत्त महाराजांसाठी आपल्याला आसन ठेवायचं असतं. तर स्वच्छ करून एक आसन आपल्याला बाजूला टाकायचं आहे. तर या इथे स्वामी महाराजांचा फोटो घ्यायचा आहे. दत्त महाराजांचा फोटो असेल तर घ्यायचा, नाही तर आपल्याला या इथे सुपारी म्हणून या इथे तुम्ही मांडू शकता. तसंच एक नारळ घ्यायचा आहे, धूप, अगरबत्ती, कापूर, नंतर गाईचं तूप असेल तर गाईचं घ्या, नाही तर कोणतंही तूप असेल ते चालतं. नंतर वाती घ्यायची आहेत. नंतर कलश स्थापित करण्यासाठी या इथे कलश तांब्या घ्यायचा आहे स्वच्छ करून. नंतर तांदूळ घ्यायचे आहेत कलशाखाली ठेवण्यासाठी तांदूळ आणि एक्स्ट्राही तांदूळ या इथे तुम्हाला, कारण की गणपतीच्या खाली, दत्त महाराजांच्या खाली ज्या ठिकाणी आपल्याला सुपारी स्थापित करायची आहे त्या ठिकाणी आपल्याला या इथे अक्षता म्हणून त्याखाली ठेवण्यासाठी तांदूळ घ्यायचे आहेत अलगही. तर अशा प्रकारे कलश तांब्या, तांदूळ घ्यायचे आहेत, 5 विड्याची पानं, 5 आंब्याची पानं घ्यायची आहेत. तसंच या इथे आपल्याला ओटीचं सामान, खारी, खोबर, हळकुंड ह्या अशा प्रकारे जी 5 वस्तू असतात त्या 5 वस्तू आपल्याला कळस तांब्याच्या समोर मांडणी करायची आहे. आणि एक्स्ट्रा आपल्याला 2 सुपाऱ्या पण या इथे घ्यायच्या आहेत, कारण की आपल्याला या इथे गणपती आणि दत्त महाराज यांची स्थापना करण्यासाठी 2 सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. तसंच या इथे स्वामी महाराजांना पिवळी फुलं, चाफ्याची फुलं आवडतात, लाल फुलं आवडतात, तर जेवढी फुलं आपल्याला भेटतील त्या प्रकारची फुलं या इथे आपल्याला घ्यायची आहेत. तसेच नैवेद्यासाठी असेल ते तुम्ही जर फळं असतील तर फळं घ्या, शेंगदाणे, बदाम अशा प्रकारे तुम्ही या इथे खडी साखर किंवा साखरही या इथे नैवेद्यासाठी घेऊ शकता. तर या इथे आपल्याला जे आपण पूजेसाठी जागा स्वच्छ करून घेतलेली आहे त्या ठिकाणी चौरंग मांडून घेऊन त्यावरती एक कपडा अंथरून घ्यायचा आहे. आणि या इथे सर्वात आधी आपल्याला उजव्या साईडला गणपतीची पूजा मांडणी करून घ्यायची आहे. तर गणपतीला आधी अभिषेक घालायचा आहे आणि नंतर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती गणपती मांडून घ्यायचा आहे. तसंच या इथे गणपतीला अक्षता, गंध, अक्षदा, फूल या इथे वाहून घ्यायचं आहे, नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आहे आणि आरती धूप दाखवून घ्यायचं आहे. तर नंतर या इथे स्वामी महाराजांना आपणाला अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि स्वामी महाराजांचीही या इथे आपणाला फोटो जे आपल्यापाशी आहेत फोटो किंवा मूर्ती असेल तर या इथे आपल्याला स्थापित करून घ्यायची आहे आणि कलश तांबे या इथे आपल्याला स्थापित करून घ्यायचं आहे. तसंच या इथे पुन्हा नंतर आपल्याला दत्त महाराजांची या इथे प्रतिमा असेल तर प्रतिमा, नाहीतर या इथे आपल्याला सुपारी या इथे दत्त महाराजांची मांडून घ्यायची आहे. तसंच उजव्या साईडला जे आपण पूर्वेकडे तोंड करून बसतो, आपला उजवा जे हात आहे त्या उजव्या हाताकडे आपल्याला एका बाजूला एक आसन टाकून घ्यायचं आहे स्वच्छ, कारण की दत्त महाराजांसाठी या इथे आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला या इथे दत्त महाराजांसाठी आसन टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे या इथे आपल्याला पूजा मांडणी करून घ्यायची आहे. अक्षदा, फूल हे सर्व या इथे आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे आणि या इथे नैवेद्य जे तुम्ही असेल ते नैवेद्य तुम्ही या इथे दाखवून घेऊ शकतात. खडीसाखर, जर फळं असतील तर फळं, काहीही या इथे तुम्ही या इथे दाखवून घेऊ शकता. पूजेची मांडणी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच 3 ते 6 या वेळेतच आपल्याला सुरुवात करायची आहे. ज्या कार्यासाठी आपण या इथे पारायण सुरू करणार आहोत त्या कार्यासाठी आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. तर संकल्प घेण्यासाठी एका छोट्या वाटीमध्ये किंवा ग्लासमध्ये पाणी आणि एक छोटीशी पळी घ्यायची आहे. तर डाव्या हाताने उजव्या हातावरती तळ हातावरती एकदम तळ हातावरती आपल्याला या इथे एक पळी पाणी टाकायचं आहे आणि ओम केशवाय नमः म्हणून ते पाणी आपल्याला प्यायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, प्यायचं आहे. ओम केशवाय नमः म्हणून पाणी प्यायचं आहे. नंतर दुसरी पळी या इथे आपल्याला तळ हातावर घ्यायची आहे आणि ओम माधवाय नमः म्हणून प्यायचे आहे. तसंच तिसरी पळी ही आपल्याला या इथे ओम नारायण नमः म्हणून ते पण आपल्याला प्यायचं आहे. आणि नंतर या इथे आपल्याला चौथी पळी या इथे तळ हातावर घेऊन त्यावर हळदी, कुंकू, अक्षदा, फूल टाकायचं आहे आणि आपलं नाव, जे आपलं नाव आहे ते नाव सांगायचं आहे. गोत्र, जर गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं आहे आणि आपल्या कुलदैवतेचं नाव घ्यायचं आहे. जर तुमची कुलदैवत रेणुका माता, तुळजापूरची माता, नंतर सप्तशृंगी माता कोणतीही असेल त्या देवीचं नाव घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे जे आपलं कार्य आहे त्याचं नाव घ्यायचं आहे. तर ह्या कार्यासाठी मी स्वामी समर्थ महाराजांची सेवा करणार आहे, गुरुचरित्राचं पारायण करणार आहे, दत्त महाराजांची सेवा करणार आहे. तर तुमचा आशीर्वाद सदैव माझ्यावरती असाच राहू द्या. अशा प्रकारे म्हणून जे हातातलं पाणी आहे ते एका प्लेटामध्ये टाकायचं आहे. तर जमिनीवरती त्याचा एकही थेंब पडू देऊ नका. एकदम हळूवारपणे ते पाणी सर्व आपलं प्लेटामध्ये टाकायचं आहे. आणि ते पाणी, जे पाणी आपण हातातलं प्लेटामध्ये टाकलेलं आहे ते पाणी तुळशीला अजिबात टाकायचं नाही. इतर दुसऱ्या कोणत्याही तुम्ही झाडाला टाकू शकता, जसं की आंब्याच्या, नंतर दुसरी झाडं कोणतीही असतील त्या झाडांना, नाहीतर कुंडीमध्ये जे तुमचे झाड असेल त्या झाडाला तुम्ही या इथे हे पाणी टाकून देऊ शकता. तर अशा प्रकारे या इथे आपण संकल्प घ्यायचा आहे आणि दत्त महाराजांचं नाव घ्यायचं आहे. तर तसंच अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज अशा प्रकारे या इथे नामस्मरण करायचं आहे आणि या इथे आपली पूजा पुढची सुरू करायची आहे. तर सर्वात आधी आपणाला श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप करायचा आहे. जर जेवढ्या माळी होत्या तुमच्याच्याने तेवढ्या तुम्ही या इथे जप करून घ्यायचा आहे. आधी जे गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे त्या ज्या दिवशी तुम्ही जे पहिल्या दिवशी जी सेवा करताल ते आपणाला या इथे 7ही दिवशी करायची असते. तर या इथे आपणाला एक माळ होईल, नंतर 5 माळ किंवा 11 माळ होतील. तर अशा प्रकारे स्वामी समर्थ महाराजांचं या इथे माळ जप करून घ्यायचे आहे. नंतर आपणाला जेवढे होईल तेवढं या इथे तारक मंत्र म्हणून घ्यायचं आहे. 1, 5, 7 अशा प्रकारे 11 किती म्हणूनचे तेवढे आपणाला या इथे तारक मंत्र म्हणून घ्यायचं आहे आणि पारायणाला सुरुवात करायची आहे. तर या इथे गुरुचरित्राचं पारायण करताना 7 दिवसाचे या इथे आपणाला पारायण कसं करायचं आहे. तर पहिल्या दिवशी आपणाला 1 ते 9 या इथे अध्याय घ्यायचे आहेत. तसंच दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय घ्यायचे आहेत. तिसऱ्या दिवशी 22 ते 29 या इथे आपणाला अध्याय घ्यायचे आहेत. चौथ्या दिवशी 30 ते 35, पाचव्या दिवशी 36 ते 38, सहाव्या दिवशी 39 ते 43 आणि सातव्या दिवशी 44 ते 53 असे अध्याय वाचले जातात. रोजचे अध्याय वाचल्याच्या नंतर या इथे गणपतीची आरती, स्वामी महाराजांची आरती, दत्त महाराजांची आरती, देवीची आरती या इथे म्हणायचं आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. सर्व या इथे आरती येत नसतील तर तुम्ही गणपतीची आणि स्वामी महाराजांचीही आरती म्हणून घेऊ शकता. तर पारायण आपल्याला कधी सुरू करायचं आहे तर ती उद्याच्याला 3 तारखेला या इथे आपल्याला पारायण सुरू करायचं आहे. जर तुम्हाला 7 दिवसाचं पारायण सुरू करायचं असेल तर उद्या 3 तारखेपासून सुरू केलं तर चालेल आणि एक दिवसाचं असेल तर तुम्ही 3 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत कधीही तुम्ही एका दिवशी या इथे एक दिवसीय पारायण करून घेऊ शकतात. आणि 3 दिवसाचं पारायण सुरू करायचं असेल तर तुम्ही या इथे 8 तारखेला या इथे पारायण सुरू केलं तर चालेल. 3 दिवसाचं पारायण या इथे गुरुपौर्णिमेला शेवट होतो, तर ते शक्य नाही तर तुम्ही या इथे 3 तारखेपासूनच पारायण सुरू केलं तर चालतं. तर अशा प्रकारे या इथे आपल्याला पारायण करून घ्यायचं आहे. तर या पारायणाच्या 7 दिवसामध्ये आपल्याला मांस मच्छी म्हणजेच या इथे आपल्याला नॉनव्हेज खायचं नाही, धूम्रपान करायचं नाही, तसंच या इथे आपल्याला कांदा लसूण खायचा नाही. जे आपण रोज जेवण करतो स्वच्छ या इथे आपण होऊन जेवण रोज बनवायचं आहे. तर सकाळीच आपल्याला या इथे ब्रह्ममुहूर्तावरती पूजा मांडणी करून घ्यायची आहे. तर त्याआधी तुम्ही या इथे नैवेद्य करून घेऊ शकतात किंवा पूजा झाल्याच्या नंतरही तुम्ही या इथे नैवेद्य करून घेऊ शकतात. तर या इथे कांदा लसूण आपल्याला खायचं नाही आणि तेच नैवेद्य तुम्ही या इथे स्वामी समर्थ महाराजांना दाखवू शकतात. जर हे शक्य नसेल तुम्हाला तर तुम्ही या इथे कोणत्याही फळाचा नैवेद्य किंवा साखरेचा नैवेद्य दाखवून घेऊ शकता. तर अशा प्रकारे या इथे 7 दिवस आपल्याला पारायण करायचं आहे. तर तुम्ही जर शक्य असेल सकाळी तुम्हाला 12च्या आधीच या इथे आपल्याला उद्यापन करून घ्यायचं आहे. जर शक्य असेल 7व्या दिवशी तर तुम्ही उद्यापन करून घेऊ शकतात, नाहीतर मग सकाळी दुसऱ्या म्हणजे 8व्या दिवशी तुम्ही या इथे उद्यापन करून घेऊ शकतात. पण 12च्या आधीच आपल्याला उद्यापन करायचं आहे. 7व्या किंवा 8व्या दिवशी या इथे उद्यापन करून घ्यायचं आहे. तर या इथे 7व्या दिवशी जर उद्यापन करायचं असेल 12च्या आधीच आपल्याला या इथे पूजा उचलायची असते. तर सर्वात आधी लवकर उठायचं आहे. तसंच या इथे स्वच्छ आंघोळ ते करून घेऊन या इथे देवाला नैवेद्य बनवून घ्यायचं आहे. नैवेद्य तुम्हाला या इथे पुरी भाजी, या इथे तुम्ही घेवड्याची भाजी पुरी अशा प्रकारे गोड एखादा नैवेद्य बनवून घेऊ शकतात. तसंच एक आपल्याला सवासना जोडा बोलवायचा असतो. तर गुरुपूर्णिमा आलेली आहे तर या इथे पुरणाचा नैवेद्य केलेला सर्वात चांगला आहे. तर पुरणाचा नैवेद्य करून घ्यायचा आहे. आणि या इथे आपल्याला देवाला आरत्या म्हणून घ्यायच्या आहेत. तर शेवटच्या दिवशी आपल्याला 5 आरत्या म्हणून घ्यायच्या असतात. तर गणपतीची आरती म्हणायची आहे, स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची, देवीची, महादेवाची आरती म्हणून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे या इथे आपल्याला 5 आरत्या कोणत्याही म्हणून घ्यायच्या आहेत. आणि या इथे धूप दीप या इथे कापूर लावून देवाला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. तसंच एक सवासना जोडा या इथे बोलून जीव घालायचा आहे. ब्राह्मण जर घरी येत असेल तर ब्राह्मणाला शिदा द्यायची आहे. जर घरी येत नसेल तर तुम्ही कोणत्याही मंदिरात, स्वामी मंदिरात किंवा दत्त मंदिरात जाऊन पुजाऱ्याला तुम्ही शिदा देऊ शकतात. तर शिदा देणं शक्य नसेल तर तुम्ही या इथे पैशाचंही दान करू शकतात. जेवढं होईल तेवढं शिदाचं इथं दान केलेलं सर्वात चांगलं असतं, कारण की आपल्या हाताने अन्नदान घडतं. तर अशा प्रकारे या इथे नैवेद्य दाखवल्यानंतर जे आपला गुरुचरित्राचा ग्रंथ आहे तो ग्रंथ उचलायचा आहे, त्याला नवं कापड बांधायचं आहे आणि जिथे आपण रोज ठेवतो त्या ठिकाणी तो ग्रंथ ठेवून द्यायचा आहे आणि नंतर पुढची पूजा आपल्याला या इथे उचलून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे गुरुचरित्र पारायण करून घ्यायचं आहे आणि त्याचं उद्यापन करायचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.